श्रीमद्भगवद्गीता आजच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या अध्यायातील 25, 26 आणि 27वा श्लोक घेणार आहोत. ऐका तर मग सर्वप्रथम 25वा श्लोक. अव्यक्तोऽयमचिन्त्योऽयमविकार्योऽयमुच्यते तस्मादेवं विदित्वैनं नानुशोचितुमर्हसि. 25वा श्लोक आहे हा. हा देही प्रत्यक्ष दिसत नाही, हा चिंतनाचा विषय नाही आणि हा निर्विकार म्हटला जातो. म्हणून या देहीला असे जाणून शोक करू नये. संसार स्थूल रूपाने दिसतो तसा शरीरी दिसत नाही. देही चिंतनाचाही विषय नाही, कारण हा सूक्ष्म सृष्टीहून रहित आहे. देही विकाररहित म्हणविला जातो, यात कधी किंचित मात्रही परिवर्तन होत नाही. म्हणून या देहीला अच्छेद्य, नित्य, सनातन जाणून घेतले अर्थात असा अनुभव घेतला तर मग शोक होणे शक्य नाही. त्यापुढील श्लोक घेऊया. अथ चैनं नित्यजातं नित्यं वा मन्यसे मृतं तथापि त्वं महाबाहो नैवं शोचितुमर्हसि. हे महाबाहो, जर तू या देहीला नित्य जन्मणारा आणि अथवा नित्य मरणाराही मानले तरीही तू अशा प्रकारे शोक करू नये. जरी सिद्धांताच्या दृष्टीने खरी गोष्ट ही आहे की देही कुणाही काळात जन्मणारा मरणारा नाही, तरी पण तू जर त्या सिद्धांताच्या बिलकुल विरुद्ध ही गोष्ट समजलास की देही नित्य जन्मणारा आणि मरणारा आहे, तरीही तुला शोक व्हावयास नको, कारण ज्याचा जन्म होईल त्याचा मृत्यू होणारच आहे, त्याला मरावेच लागेल आणि जो मरेल तो जन्मेलही. या नियमाला कोणीही टाळू शकत नाही. त्यापुढील श्लोक ऐकूया. जातस्य हि ध्रुवो मृत्यू ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मात् परिहार्यार्थे न त्वं शोचितुमर्हसि. 27वा हा श्लोक आहे. कारण जन्मणाऱ्याचा अवश्य मृत्यू होईल आणि मारणाऱ्याचा अवश्य जन्म होईल, म्हणून या जन्म मरण रूप परिवर्तनाच्या प्रवाहाचे निवारण होऊ शकत नाही, म्हणून या विषयातून शोक करू नये. श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगत आहे. हा जन्म मृत्युरूप प्रवाह तर अनादी काळापासून चालत आला आहे आणि अंतकाळापर्यंत चालत राहील. या दृष्टीने तुझ्यासाठी शोक करणे उचित नाही. कोण्या प्रियजनाचा मृत्यू झाला, धन नष्ट झाले तर शोक होतो. जर पत्नी मेली तर काय होईल, पुत्र मेला तर काय होईल, पती मेला तर काय होईल, हे शोक आपल्या विवेकाला महत्व न दिल्यामुळेच होतात. संसारात परिवर्तन होणे, परिस्थिती बदलणे आवश्यक आहे. जर परिस्थिती बदलणारच नाही तर संसार कसा चालेल?
आहे का नाही? मनुष्य बालपणातून तरुण कसा होईल, रोगी निरोगी कसा होईल, बीजाचा मोठा वृक्ष कसा होईल? परिवर्तनाविना संसार स्थिर चित्रासारखा दिसेल, स्थिर चित्रासारखा होईल. वास्तविक मरणाराच मरतो, राहणारा कधी मरतच नाही. मृत्यू झाल्यास शरीर तर आपल्या समोर पडलेले राहते, परंतु शरीराचा मालक म्हणजे जीवात्मा तो निघून जातो. या अनुभवाला महत्व द्याल तर मग चिंता होऊच शकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. यापुढील श्लोक पुढील व्हिडिओमध्ये घेऊया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास इतरांना शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.